नमस्कार यूट्यूबकर, तर आज बनवलेला आहे लग्नाच्या पंगतीतील मसाले भात. हा मसाले भात सगळ्यांनाच आवडतो, पण घरी बनवायचं म्हटलं की सेम तशीच टेस्ट होत नाही. पण आज एक सिक्रेट गोडा मसाला बनवणार आहे, त्या मसाल्याने सेम तशीच टेस्ट भाताला येणार आहे. तर चला बघूया लग्नाच्या पंगतीतील हा चमचमीत मसाले भात कसा बनवायचा. तर सगळ्यात आधी गोडा मसाला बनवूया. तर अर्धे वाटी सुकं खोबरं खिसून घेतले आणि तव्यावरती घालून थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे ते. त्याच्यानंतर एक मोठा चमचा धने आणि एक मोठा चमचा जिरं घालायचं. काही खडे मसाले घालायचे, त्यात 2 हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 4 काळी मिरी घेतलेत, ते घालायचं आणि 2-3 मिनिटं मसाले छान भाजून घ्यायचे. आता मसाले छान भाजून झालेले आहेत. आता हे गार होऊ द्यायचं थोडंसं आणि मग बारीक वाटून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. तर हा सिक्रेट गोडा मसाला तयार झालेला आहे. खूप मस्त चव येते या फ्रेश मसाल्यामुळे भाताला. तर एक वाटण बनवणार आहे. आल्याचे 2 तुकडे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालायचं आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे बारीक. तर बघा अशा पद्धतीने हे वाटून घेतले. तर एक वाटी बासमती राईस धुवून घेतलेला आहे. चांगलं 3 ते 4 वेळा धुवायचं, म्हणजे यातला स्टार्च कमी झाला की भात चांगला मोकळा होतो. तांदूळ कोणतेही वापरा, फक्त भात मोकळा व्हायला हवा. इंद्रायणी वापरू नका, नाहीतर मग भात चिकट होतो. तर आता कुकरमध्ये तेल घातलेलं आहे, जिरं, मोहरी, तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा घातला. तेलाऐवजी तूपही घालू शकता. कांदा 2-3 मिनिटं परतून घ्यायचा. नंतर त्यात काजूचे तुकडे घातलेले आहेत आणि काजूचे तुकडे थोडेसे तळून घ्यायचे. आता कढीपत्ता घातलेला आहे, पुन्हा एकदा मिक्स करायचं. आता इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, गाजर, वांगी, फ्लावर, बटाटा आणि हिरवे वाटाणे आहेत. तुमच्या आवडीवर कोणत्याही भाज्या घाला. आता या भाज्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या. याच्यात तुम्ही तोंडलीसुद्धा घालू शकता. तोंडलीमुळे एक मस्त चव येते भाताला, पण तोंडली भेटली नाहीत म्हणून आहेत त्या भाज्या घातलेल्या आहेत. तर आता या भाज्यासुद्धा तेलामध्ये 2-3 मिनिटं छान परतून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर जे हिरवं वाटण बनवलं होतं ओल्या खोबऱ्याचं ते 2 चमचे घालायचं आणि 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचं. आता याच्यात अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि धुतलेले तांदूळ घालायचे.
मिक्स करून घ्यायचं एकदा. लगेच पाणी नाही घालायचं, थोडंसं तांदूळ तेलामध्ये थोडेसे 1-2 मिनिटं परतून घ्यायचे, मग याच्यात पाणी घालायचं. गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. आता जो गोडा मसाला बनवला होता त्यातला 1.5 चमचा मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे तूप घालायचं आहे. आणि याच्यात अर्धा लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यामुळे भात छान मोकळा होतो. आणि मिक्स करून झाकण लावून 3 शिट्ट्या करायच्या. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची कुकरमध्ये वाफ धरेपर्यंत, आणि एकदा वाफ धरली कुकरमध्ये की गॅसची फ्लेम बारीक करायची आणि 3 शिट्ट्या करायच्या. बघा 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि मस्त असा हा आपला लग्नाच्या पंगतीतील मसाले भात तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा खीस घातलेला आहे. खूप मस्त चव होते. फ्रेश मसाला बनवल्यामुळं तर अगदी लग्नाच्या पंक्तीत मसाले भात असतो तशीच चव होते. तर हा लग्नाच्या पंक्तीतील मसाले भात एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Shital Marathi foodला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.